नमस्कार. आजचा विषय आहे Power of Democracy. भारतीय लोकशाहीची अनेक वैशिष्ट्ये आहेत. त्या वैशिष्ट्यांपैकी Power of Democracy, लोकशाहीची शक्ती, लोकशाहीची असलेली पॉवर हे आता दिवसेंदिवस अधोरेखित होताना दिसत आहे. त्याही आधी अधोरेखित झालेलंच आहे, परंतु आता अधिक प्रकर्षाने जाणवत आहे. लोकशाही ही अधिक दृढ झाली पाहिजे, त्यासाठी लोकनियुक्त प्रतिनिधी संसदेमध्ये पाठवले जातील आणि हे लोकनियुक्त प्रतिनिधी सरकार जे काय कुठलं असेल त्या सरकारवर लोकहिताचे निर्णय घेण्यासाठी बाध्य करतील. त्याला असलेल्या सत्तेतल्या सरकार पक्षाला की लोकांच्या हिताचे निर्णय या सरकारने घेतले पाहिजे. परंतु जेव्हा स्पष्ट बहुमतातलं सरकार, म्हणजे मागच्या दहा वर्षापूर्वी जे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या संबंधित असणाऱ्या पक्षाचं सरकार जेव्हा सत्तेत होतं, स्पष्ट बहुमतातलं सरकार होतं, त्यावेळेस याच सरकारने कुठल्याही लोकहिताचे निर्णय किंवा लोकांचे किंवा विरोधी पक्षाला विशेष महत्त्व दिलं नव्हतं. विरोधी पक्षाचं मत जे आहे ते विरोधी पक्षाचं मत विचारात घेतलं नव्हतं. परंतु या तिसऱ्यांदा जेव्हा मागच्या जूनपासून पंतप्रधान पदावर विराजमान झाल्यानंतर या सरकारला अनेक आघाड्यांवरती माघार घ्यावी लागते आहे. कारण हे संयुक्त असं किंवा इतर संबंधित पक्षांचा पाठिंबा त्या सरकारला आहे आणि हा पाठिंबा केव्हाही काढला जाऊ शकतो या ह्या भीतीमुळे त्यांच्या मनामध्ये कुठेतरी शंका आहे आणि अनेक असे निर्णय झाले जे पूर्वीच्यासारखे स्पष्ट बहुमतातलं सरकार राहिलं असतं तर त्यांनी लगेच ते इम्प्लिमेंट केले असते, अंमलात आणले असते, कायद्यात रूपांतर करून घेतले असते. परंतु आता त्यांना सहज कायद्यात रूपांतर करता येत नाही. त्यात मागच्या चार महिन्यामध्ये, पाच महिन्यामध्ये त्यांना पाच विधेयकांच्या बाबतीत माघार घ्यावी लागली आहे किंवा त्यांच्या बाबतीत त्यांना तडजोड स्वीकारावी लागलेली आहे. त्यामधला पहिला विधेयक जे काय आहे ते वक्फ बोर्ड सुधारणा, या संदर्भात मी एक व्हिडिओ बनवलेलाच आहे, तोही तुम्ही बघू शकतात. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक जे आहे ते जॉईंट पार्लमेंट कमिटीकडे सोपवण्यात आलं. ती कमिटी त्याच्यावर बसेल, चर्चा करेल आणि त्यानंतर डिसिजन जे आहे ते डिसिजन घेईल. दुसरा माघार जे आहे ते वैद्यकीय विम्यावरील जे काही मेडिकल इन्शुरन्स आहे त्या मेडिकल इन्शुरन्सवर जी एस टी कर लावायचा सरकारचा मनोदय होता, परंतु तोही सरकारला माघार घ्यावी लागली की विम्यासारख्या वैद्यकीय विम्यासारख्या विषयावर सरकार जर का टॅक्स लावणार असेल तर हे लोकहिताचं सरकार आहे का? अशा स्वरूपाच्या चर्चा ज्या आहेत त्या चर्चा विरोधी पक्ष पक्षाने करायला सुरुवात केली आणि शेवटी जनमत आपल्या विरोधात जातं की काय अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे वैद्यकीय मी विम्यावरील जी एस टी कर जो आहे तो जी एस टी कराचा मुद्दा किंवा तो विषय जो आहे तो विषय त्यांनी मागे घेतला. तिसरा मुद्दा जो आहे प्रसारण विधेयक, विशेषतः जी काही मीडिया आहे, प्रिंट मीडिया आणि दुसरं जे काय प्रसारमाध्यम जे आहे इलेक्ट्रॉनिक मीडिया, हे दोन्ही मीडिया सरकारच्या पूर्णपणे कंट्रोलमध्ये आहे किंवा त्या मीडियाची जी काही इंडस्ट्री आहे त्या मीडिया इंडस्ट्रीचे मालक हे सरकार धार्जिन्य आहेत, सरकार सांगेल त्या पद्धतीने वागणारे आहेत. त्यामुळे या मीडियाच्या मार्फत लोकांपर्यंत कुठल्या माहिती पुरवायची आहे तीच पुरवली जाते आहे. जो काही मेन स्ट्रीम मीडिया म्हणतात, या मेन स्ट्रीम मीडियामध्ये जी इन्फॉर्मेशन लोकांपर्यंत पोहोचवायची आहे ती सर सर्वीच्या सर्व इन्फॉर्मेशन रिफाईन अशा स्वरूपाची, सरकार धार्जिन अशा स्वरूपाची, सरकार सांगेल, सरकारला योग्य वाटेल अशा स्वरूपाचं इन्फॉर्मेशन ते सरकार मीडियापर्यंत पोहोचवत आहेत किंवा ती मीडिया जी आहे ती लोकांपर्यंत पोहोचवते आहे या मीडियाच्या माध्यमात, प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून. आणि त्याविरुद्ध सरकार कसं चुकीचं आहे यावर जी ओपन मीडिया आहे, ज्याला म्हणूयात यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम या स्वरूपाचे जे काही मीडियाची सोर्स आहे, माध्यमांची सोर्स आहेत, ती लोकांना त्यामागची दुसरी बाजू, खरी बाजू सांगण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याच्यावर कंट्रोल आणण्याचं एक विधेयक सरकारने तयार केलं आणि ते लोक लोकसभेमध्ये पारित करून घेण्याचा प्रयत्न जो आहे, मनोदय जो आहे तो सरकारचा होता, तसं दाखवलं, तशी म्हणजे त्याच्यावर चर्चा पण झाली आणि नंतर ते माघार घ्यावे लागले. त्याच्यावर म मोठ्या प्रमाणावर टीका झाल्यामुळे शेवटी त्यांना ते विधेयक बाजूला ठेवावं लागलं. अशा स्वरूपाची ही जे कंट्रोल करायचं, मीडियाच्या मीडियावर कंट्रोल करणे हे खरं तर सरकारचे चुकीचं पाऊल आहे. सरकार खरंच लोकहिताचा निर्णय घेते किंवा नाही हे बघण्यासाठी आपल्या मताशी सहमत असले, आयडिओलॉजीला सहमत असणारे मीडिया जे आहे ते आपल्याला दाखवणारच आहे, तसं सांगणारच आहे, परंतु काउंटर करणारी जे का एखादी मीडिया हाऊस असेल तर मीडिया हाऊसचा ते विचार जो आहे तो विचारात घेतला पाहिजे. मराठीमध्ये एक म्हण आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. हे आत्ताचं सरकार निंदक जे आहे त्या निंदकालाच शेजारी नको, निंदकच नको आम्हाला, अशा स्वरूपाची वागणूक या सरकारची दिसते आहे. आणि त्यामुळे टीका करणारे किंवा चुकीचा आहात हे तुम्हाला दाखवून देणारं वेगवेगळे चॅनल्स आहेत. विशेषतः यूट्यूबच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर मागच्या दहा वर्षामध्ये यूट्यूब हे एक माध्यम वेगवेगळ्या लोकांनी सुरू केले आणि त्यातले म्हणजे मेन स्ट्रीममध्ये आधी काम करणारे लोक नंतर त्यांनी यूट्यूबच्या माध्यमातून लोकांपर्यंत आपला व्ह्यू जो आहे, मत पोचवण्याचा प्रयत्न जो आहे तो पो प्रयत्न चालवलेला आहे. आणि त्यात विशेषतः सरकारवर टीका टिप्पणी किंवा त्याच्यावर साधक बाधक चर्चा जी आहे ती घडवून आणली जाते आहे. सरकार कशा पद्धतीने निर्णय घेत आहे आणि याचा काय परिणाम होण्याची शक्यता आहे, अशा स्वरूपाचं हे यूट्यूबच्या माध्यमातून लोकांपर्यंत इन्फॉर्मेशन पोहोचवण्याचा प्रयत्न हा होतो आहे आणि त्याला विरोध हा सरकार करण्याचा प्रयत्न किंवा अशा स्वरूपाचं जी काही माध्यमं आहेत त्याच्यावर पूर्णपणे सरकार नियंत्रण कंट्रोल करण्याचा प्रयत्न हा करणार होते, परंतु शेवटी त्यांना माघार घ्यावी लागली लागली ही तिसरी एक माघार सरकारची सांगता येईल. चौथी माघार जी आहे ती <clears throat> यू पी एस सीच्या माध्यमातून, यू पी एस सीने तशी जाहिरात पण दिली होती, लॅटरल एंट्री या संदर्भात पण मी एक व्हिडिओ बघितला बनवलेला आहे, तो व्हिडिओ आपण बघू शकतात, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो की त्या लॅटरल एंट्रीच्या माध्यमातून पंचेचाळीस पदांची जाहिरात सरकारने यू पी एस सीच्या माध्यमातून ती पब्लिश केली गेली आणि त्याच्यावर खूप टीका टिप्पणी झाली की लॅटरल एंट्रीची खरीच आवश्यकता आहे का, तशा त्या क्वालिफिकेशनची लॅटरल एंट्रीच्या माध्यमातून जे काही लोकं या <clears throat> सर्वोच्च पदावर नियुक्त केले जाणार आहेत, त्या दर्जाची लोकं आपल्या या सिस्टीममध्ये, प्रशासकीय सिस्टीममध्ये खरंच नाहीत का, अशा स्वरूपाची अनेक चर्चा जी आहे त्या या मेन स्ट्रीम मीडिया सोडून बाकीचे जो काही सरकारच्या विरोधात किंवा सरकारला साधक बाधक विचार करायला भाग पाडणारा मीडिया जे आहे त्या मीडियामध्ये खूप चर्चा झाली. वेगवेगळे you YouTube माध्यमातून यूट्यूबच्या वेगवेगळ्या चॅनलवरती खूप चर्चा झाली लॅटरल एंट्रीच्या बाबतीत आणि मग शेवटी सरकारला हे विधेयक मागे घ्यावं लागलं आणि त्यामुळे ही पाचवी चौथी माघार सरकारची आहे. याआधी कधीच असं झालं नाही. एकदा का सरकारने ठरवलं, एखादं विधेयक मांडलं की ते सरळ पास होत होतं, परंतु आता सरकारला माघार घ्यावी लागते आहे. का माघार घ्यावी लागते आहे? कारण ही आहे Power of the Democracy. लोकशाहीची खऱ्या अर्थाने शक्ती जी आहे ती शक्ती दाखवण्याचा प्रयत्न या मार माध्यमातून केला जात आहे. फुल फ्लेश सरकार ज्याला म्हणूयात, पूर्ण बहुमतातलं सरकार राहिलं असतं तर त्यांनी कधीच माघार घेतली नसते आणि हे सगळे विधेयकं जे आहे ते विधेयकं लगेच पास करून घेतली असते. त्यामुळे लोकशाहीची खरी शक्ती जी आहे ती शक्ती लोकांनी आपल्या मतदानाच्या माध्यमातून दाखवलेली आहे. येणाऱ्या महाराष्ट्र विधानसभेमध्येही लोकांनी या स्वरूपातलं आपलं <clears throat> मतदानाचा अधिकार बजवावा आणि लोकशाहीची शक्ती जी आहे ती शक्ती अधिक दृढ करण्याचा प्रयत्न जो आहे तो महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र जनता करतील असं मला या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करायचं आहे. आणि शेवटचं एक विधेयक, निवृत्ती वेतन विधेयक जे जे आहे त्या निवृत्ती वेतन विधेयकावरही सरकारने घुमजाव स्वरूपाची योजना जी आहे ती योजना केलेली आहे. सरकार अशा स्वरूपाचं वागत आहे. निवृत्ती वेतन योजना जी आहे ती निवृत्ती वेतनाची योजना सरकारने अशा स्वरूपाची योजना आखली की त्या ज्यातनं नवीन सरकारी भरतीमध्ये सरकारच्या नोकरशाही म्हणून नोकरीत लागतील त्यांना कुठल्याही स्वरूपाचं निवृत्ती वेतन पेन्शन जे आहे ते पेन्शन मिळणार नाही, दिलं जाणार नाही अशा स्वरूपाची योजना या सरकारने आखलेली होती. परंतु त्यांना शेवटी माघार घ्यावी लागली आणि पन्नास टक्के जे काय त्यांचं एकूण जॉब सर्व्हिस होईल त्याच्या आधाराने पन्नास टक्के पेन्शन ही देण्याचं सरकारने मान्य केलं, सरकारला मान्य करावं लागलं. आणि अशा स्वरूपाचं एकूण पाचवं विधेयक जे आहे ते पाचवं विधेयक सरकारला मागे घ्यावं लागलं आहे. आणि <clears throat> अशा स्वरूपाने जर का आता ये येत्या दोन राज्यांमध्ये हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये या विधानसभा इलेक्शन आहे मागच्या पुढच्या महिन्यामध्ये. त्यानंतर झारखंड आणि महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं इलेक्शन आहे. या सगळ्यांमध्ये जर का सरकारला नियंत्रणात ठेवायचं असेल तर सरकार जी काही करता आहे ते चुकीचं करता आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न जनतेने केला, आपल्या पावर शक्तीचा वापर केला तर नक्कीच लोकहिताचे निर्णय इथून पुढे घेतले जाऊ शकतात असं मला वाटतं. थांबूया. नमस्कार.